नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे की vastushanti का करावी, त्याचे जे काही महत्त्व आहे ते या गुरुजींनी, ब्राह्मण काकांनी अतिशय छान पद्धतीने सगळं सविस्तर सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ पुढचा शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल.
मागून घ्या, फुलं आहेत तुमच्याकडे? फुलं मागा, ताट भरून आणा. प्रवेश म्हणजे कलश पूजन वगैरे करून घेतलं, पण तरी सुद्धा एक शास्त्राप्रमाणे परत एकदा आपण येतो ते गृहप्रवेश आपण तो सगळा परत एकदा करून घेतलाय.
हे घ्या.
गृहप्रवेश करत असताना म्हणजे काय, तर ही जी वास्तू तुम्ही बांधलेली आहे, ही वास्तू बांधत असताना या ठिकाणी ही जागा तुम्हाला फक्त तुम्ही आधी मोकळी होती म्हणून तुम्ही ते कुठल्या तरी इथे त्यांच्याकडनं तुम्ही ती जागा घेतलेली आहे. तर ही जागा कशी होती, काय होती, म्हणजे कोणाची बुडीताची आहे का, कोणाची काही कशाची जागा आहे का, तर हे सगळे दोष या ठिकाणी काही या जागेमध्ये निर्माण झालेले असतात. किंवा या ठिकाणी आता पूर्वी 100 वर्षापूर्वी या काही इथं मोठं जंगल असेल तर जंगलामध्ये काही इथं मोठे संपूर्ण स्मशानही असू शकतं किंवा थडगे कोणी झालेली असतील इथे, तर त्या दृष्टीने ही जागा ही बाधित असते. मग ती बाधित जागा असते, ती बाधित आपल्याला या ठिकाणी आपण हे बांधत असताना इथं राहण्यासाठी लागल्यानंतर आपल्याला इथं कुठलाही दोष आपल्या कुटुंबाला आणि या जागेला येऊ नये म्हणून vastushanti सांगितलेली. आणि vastushanti कशासाठी सांगितली, तर या ठिकाणी हे जे बांधत असताना या ठिकाणी आपण ती जमीन जेसीबीनी असेल किंवा काही खोऱ्यानी असेल, टिकावानी असेल, ती आपण अशी उकरलेली आहे. तर उकरली आहे म्हणजे त्या जमिनीला वेदना झालेल्या आहेत. जसं आपल्याला काही लागल्यानंतर आपल्याकडनं रक्त येतं, तसं त्या जमिनीला वेदना झालेल्या आहेत. आणि त्या वेदना झाल्यानंतर या ठिकाणी जी काही छोटे मोठे किडे असतील, काही घरटं असतील, काही झाडं असतील, हे सगळे सजीव आहेत. आणि या सजीवांची संपूर्ण आपल्याकडनं म्हणजे ज्यांनी बिल्डरनी बांधले, म्हणजे ज्याला तुम्ही बांधकामाला दिलं होतं, म्हणजे आपणच दिलं, म्हणजे आपण त्याला पैसे दिले म्हणजे आपणच केले ते सगळं. म्हणून त्याच्यातले त्यांच्या ज्या काही वेदना झालेल्या आहेत, तर यांच्यातनं काही त्यांच्या काही रक्तप्रवाह याच्यातनं गेला असेल, त्यांना बारीक बारीक किडे ते म्हणजे मेलं, त्यांचं रक्त गेलेलं आहे. किंवा हे बांधत असताना ते काही कामगार असतील त्यांना लागलेलं असेल, त्यांनी एकमेकाला काही भांडणं केली असतील, एकमेकाला शिव्या दिल्या असतील, वाईट काहीतरी बोललेले असतील, तर ते सगळे दोष या संपूर्ण या जागेमध्ये परिसरामध्ये राहतात. आणि त्यातनं मुक्ती व्हावी आणि ही वास्तू जी आहे ही आपल्याला सुखकारक, समृद्धीपूर्वक, पुत्रपौत्र, धनधान्य भरभराटी राहो आणि कायम या वास्तूमध्ये तुम्हाला आनंद निर्माण व्हावं म्हणून या ठिकाणी आपण ती vastushanti करायचं असं त्याचा प्रयोजन आहे. प्रयोजन करत असताना त्याच्यामध्ये सुरुवातीला नंतर आपला गृहप्रवेश, तुम्ही जो कलश डोक्यावरती घेऊन आलात तो कलश म्हणजे काय, तर तो पाण्याने भरलेला कलश आहे. पाण्याने भरलाय म्हणजे काय, तर त्या प्रत्येक देवतांचा वास हा त्या पाण्यामध्ये स्थित असतो. म्हणजे कुठेही गेल्यानंतर आपण पहिल्यांदा नदीवरती गेलो तरी आपण तीर्थ म्हणून ते पाणी पितो, किंवा देवळात गेल्यानंतर सुद्धा आपल्याला देवांचं आंघोळ केलेलं पाणी आपल्याला प्यायला देतात. म्हणजे ते तीर्थ पवित्र तीर्थ आहे, देवांचं तीर्थ आहे, म्हणून तो वर्धिनी कलश म्हणतात. वर्धिनी कलश म्हणजे काय, तर संपूर्ण आपल्या घरामध्ये सदैव वृद्धिंगत व्हावं. जी काही तुमची आत्ता धनधान्य घरामध्ये आहे ते वाढत राहावं, पुत्र पौत्र असतील ते वाढत राहावे, किंवा तुमचा वंश जो आहे तर हा वंश कायम तुमचा पुढे वाढत राहावा म्हणून तो कलश आपण डोक्यावरती घेऊन या संपूर्ण घरामधनं आपण इथे प्रवेश केलेला आहे. जसं याच्या आधी तुम्ही आता सगळ्या पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्रपरिवाराला संपूर्ण ही जागा, घर बीर सगळं सगळीकडे दाखवलं, असं असं आम्ही केलंय, तसं इकडे ग्राउंड आहे, इकडे हे, तिकडे स्विमिंग टँक आहे, असं दाखवलेलं आहे. पण हे सगळं दाखवत असताना हा सुरुवातीला कसं आहे तर आपण ज्या जागेमध्ये राहणार आहोत आणि त्या जागेमध्ये आपले कुलदेव राहणार आहेत, ते कुलदेवतांना पहिल्यांदा हे सगळं संपूर्ण आपला परिसर फिरवून दाखवायचा असतो. तर म्हणून आपण तो कुलदेवते तुमचे सगळे आणले होते तुम्ही, त्या कुलदेवतांना आपण या जागेचा संपूर्ण परिसर आपण त्यांना फिरवून दाखवलेला, म्हणजे अगदी गेट पासून मागपर्यंत सगळीकडे दाखवला की बा ही आमची जागा आहे, या जागेत काय जे जरी काही झालं तर त्याचं रक्षण करण्याचं काम तुमचं आहे, म्हणून त्या कुलदेवतेला आपण ते परिसर घेऊन आपण सगळीकडनं फेरी मारलेली आहे. ते केल्यानंतर परत एकदा आता आपण जसं नवीन लग्न झाल्यानंतर लक्ष्मी घरामध्ये येते, तर लक्ष्मी घरात येण्यासाठी येते त्यावेळेस काय तिचं तर माप ओलांडलं जातं. तर माप ओलांडणं म्हणजे ते माप ओलांडल्यानंतर तिने प्रवेश केला की संपूर्ण घर आनंदित आणि जे काही आपण अन्नधान्य या ठिकाणी शिजवलं जातं ते अतिशय तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीचं तुम्ही शिजवलं पाहिजे आणि आलेल्या लोक तृप्त झाली पाहिजेत खाऊन सगळं, म्हणून ते माप ओलांडलेलं आहे. आणि तो म्हणून तो उंबऱ्याचं पूजन सुद्धा केलेलं आहे. आणि प्रत्येक घर बांधत असताना प्रत्येकाचा मेन दरवाजाला हा उंबरा असतो. उंबरा म्हणजे काय तर चौकटी आहे ती पूर्ण दाराची तुमची. म्हणजे प्रत्येकाचं आयुष्य जे आहे म्हणजे प्रत्येक माणसाचं वागणं, बोलणं, संदर्भ हे सगळे आहे हे एका चौकटीमध्ये बांधलेलं असतं. म्हणजे त्याच्या पलीकडे माणूस तो जाऊन काही करत नाही, म्हणजे त्या चौकटीचं सगळं आपल्याला चालतं सगळं. म्हणजे जे काही आपल्या मनातले वाईट हे ते सगळे जे काही असतील ते सगळे आमच्या या चौकटीच्या बाहेर, म्हणजे बाहेरचे जे काही दोष असतील किंवा आपले जे काही वाद विवाद असतील ते सगळे चौकटीच्या बाहेर राहू द्या. घरात आल्यानंतर सर्वांनी सुखसंपत्तीने आनंदाने घरात नांदलं पाहिजे म्हणून चौकट असते. म्हणून चौकटीच्या आतमध्ये आल्यानंतर सगळं आनंदी आनंद असलं पाहिजे म्हणून ती चौकट असते, प्रत्येक घराला असते. त्याच्या आल्यानंतर आपण या ठिकाणी आलो, पहिल्यांदा तुम्हाला पंचगव्य म्हणून गोमूत्र थोडंसं प्यायला दिलं, म्हणजे आपलं सर्व शरीर शुद्ध करण्याकरता, आतून शरीर शुद्ध करण्याकरता गोमूत्र प्यायला सांगितले म्हणून गोमूत्र प्यायला दिलं. ते केल्यानंतर तुम्हाला सांगितलंय की तुमच्या कुलदेवतेला आपण आज या ठिकाणी आपण ते परत एकदा निमंत्रण दिलेलं आहे की असं असं आम्ही आज वास्तुशांत करीत आहोत, तर त्याच्याकरता तुम्ही या संपूर्ण वास्तुशांतीला उपस्थित राहा आणि आम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद तुमचे सदैव आमच्या पाठीशी राहू द्या. ते केल्यानंतर आराध्य तुम्हाला संपूर्ण तुमच्याकडनं संकल्प करून घेतला. संकल्प करण्यासाठी गोष्ट कुठली असते तर आपण कुठलंही काम करत असताना आपल्या मनामध्ये एक चितट संकल्प करून घेतो की आपण या इथून तिथं पोचायचंय, मग ते आपण कुठल्या रस्त्याने पोचायचंय हे आपण ठरवून जातो आणि त्या इष्टस्थळीपर्यंत पोहोचतो, म्हणून तो आपला संकल्प असतो. किंवा कुठली गोष्ट नवीन करण्याकरता आपण ते ठरवून घेतो की या वेळामध्ये आपला तो पूर्ण व्हायला पाहिजे, असं त्या पूजांमध्ये सुद्धा संकल्प सांगितलेला आहे. आणि संकल्प सांगत असताना देवांना आपला परिचय द्यायचा असतो. जसं आपण एखाद्या नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपलं नाव, गाव, पत्ता सगळं, फोन नंबर सगळं सांगत असतो, तसं देवांना आपलं सुद्धा सगळा परिचय पूजा करत असताना आधी द्यायचा असतो. म्हणजे आता यांचं नाव काय संतोष आहे, तुमचं नाव दीपाली आहे, देवांना यांनी सांगितलंय की आम्ही दोघं परिवार म्हणजे आम्ही दोघं म्हणजे जो पती पत्नी आहोत. या आजच्या दिवशी आमच्या घराची सर्व वास्तुशांत करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत आणि तुम्ही ती पूजा मानून घ्या आणि ब्राह्मण साह्येनं आम्ही ही पूजा आज करत आहोत, ते तुमच्यापर्यंत पोचू द्या. म्हणून ते हातावरनं पाणी सोडून सगळं आपण ते तांदूळ हातात घेऊन ते पूजा केलेली आहे. ते केल्यानंतर पर्यंत आराध्य विघ्नहर्ता गणपतीचं पूजन आहे म्हणून गणपतीचं पूजन केलेलं आहे. तुमच्या कुलदेवतेंचा अभिषेक केलेला आहे, तिकडनं तुम्ही ते इकडे घेऊन आलात म्हणून नवीन जागेमध्ये स्थित करायचे म्हणून त्याचा अभिषेक केलेला आहे. अभिषेक करून ते देव तिथं आपण त्या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. ते स्थापन केल्यानंतर या दोन इथे कलश ठेवलेले आहेत. या दोन कलशांना आपण असं म्हटलंय की 7 समुद्र आणि 7 नद्या यांचं त्यामध्ये आपण ते पाणी त्यामध्ये आणून ठेवलेलं आहे आणि ते पाणी घेत असताना त्याचं पाण्याचं पूजन आपण त्याच्यामध्ये तसं हळदी कुंकू दुर्वा वगैरे ते पाणी मंत्रित पाणी केलेलं आहे. आणि ते केल्यानंतर वरती ज्या दोन सुपाऱ्या ताटल्या ठेवलेल्या आहेत तर त्या वरुण देवता म्हणजे पावसाच्या देवतांचं पूजन आहे. म्हणजे या सृष्टी तलावरती जर पृथ्वी तलावरती पाऊस पडला नाही तर पाऊस पडला नाही तर ही सृष्टी कुठली राहणार नाही, म्हणजे जगणार नाही कोणीच. म्हणून ते पावसाच्या देवतांचं सुद्धा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी निमंत्रण देऊन त्यांचं आपण पूजन केलेलं आहे. ते केल्यानंतर त्या कलशाचा आपण तो कलश घेतला, तुम्ही तुमच्या कपाळी प्रत्येकाच्या तिघांच्या लावल्या. ते कलश लावत असताना हा त्याच्यामध्ये असं पण म्हणलंय की दीर्घा नागा नद्योगिरी म्हणजे नाग, नदी आणि पर्वत यांना दीर्घायुष्य आहे. नाग स्वतःहून कधी मरत नाही, नद्या कधी बंद होत नाही आणि पर्वत कधी संपत नाहीत, म्हणजे ढासळ म्हणजे जमीनदोस्त होत नाहीत. तर हे सगळं करत असताना त्यांचं जेवढं आयुष्य आहे तेवढं आयुष्य आपल्याला स्वतःला आम्हाला सगळं मिळावं म्हणून तो कलश जो आहे तो आपल्या कपाळी लावतो. कारण आपलं संपूर्ण आयुष्य प्रत्येकाचं जे असतं ते आपापल्या कपाळावरती लिहिलेलं असतं. आपण लोकांना म्हणतो की तुझ्या कपाळावर लिहून ठेवलेले तेवढंच तुझं होणार आहे सगळं, असं आपण म्हणतो बोलताना, हा तसं असते. म्हणून तो कलश कपाळी, कारण तो पाण्याने भरलेला कलश आहे आणि कलशाचं समोरचं टोक जे आहे ते आपण आपल्या कपाळी लावले म्हणून तो कलश दोघा तिघांच्या तुमच्या कपाळी टेकवलेला आहे. आणि ते केल्यानंतर परत त्यातलं एक पळीभर पाणी घेतलं आपण हातावरनं, सारखं तुम्ही त्यांच्या हातावरनं सोडलं म्हणजे अस्तु अस्तु म्हटलात. अस्तु म्हणजे आमच्या घरामध्ये काय काय असायला पाहिजे, म्हणजे असू द्या चांगलं, म्हणजे हे 64 आशीर्वाद आहेत ते. त्याच्यामध्ये आपण तसं म्हटलं की तुमच्या घरामध्ये सदैव धनधान्य भरलेलं असावे, वेदकार्य सदैव तुमच्या घरामध्ये चालवू द्यावं, तुमच्या घरामध्ये चांगली लोकं येऊ द्या, तुमच्या घरामध्ये धनधान्य भरलेलं असावं, तुमचे सगळ्यांच्या प्रकृती चांगल्या असाव्यात, तुम्हाला कुठलेही रोगव्याधी नको, दुसरं काही घरामध्ये वाद नको, भांडण नको, तंटा नको, प्रॉपर्टीवरनं वाद नको, म्हणून ते दुसऱ्या याच्यामध्ये आपण पाणी सोडलं, काही म्हटलेलं नाही. असं सर्व आणि सर्व नवग्रहांचेही आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या म्हणून त्या ठिकाणी आपण त्या केलेलं आहे. आणि त्यानंतर मग तुमच्या त्या आईंनी तुम्हाला ते चौघांना औक्षण केलं. ते औक्षण करण्याचं म्हणजे 5 वेळा तुम्हाला ते 5 वेळा तुम्हाला आशीर्वाद दिलेले. परत एकदा जसं आपण वाढदिवस करत असताना प्रत्येकाचे वाढदिवस करताना औक्षण करत असतो, तसं म्हणून आधी देवांचं औक्षण केलं आणि मग तुमचं औक्षण केलं. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणलात की मम सहकुटुंबेन सहपरिवारस्य म्हणजे माझ्या सहित माझे सर्व परिवारस्य आज मी या ठिकाणी संकल्पित वास्तुशांत करत आहे असं त्या ठिकाणी. मग त्यामध्ये ओम पुण्याम, पुण्य होऊ दे, आयुष्य चांगलं असू दे, आज आमच्या हातातनं सर्व कर्म धर्म सगळं कर्म म्हणजे सगळं दान धर्म वगैरे सगळं कर्म असू दे, व्हायला पाहिजे आणि पुष्टी असू दे, म्हणजे सर्वांचं आयुष्य चांगलं असू दे, असे 5 प्रकारचे आयुष्य आशीर्वाद आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि ते केल्यानंतर मग परत त्यांनी दोन्ही कलश हातात घेतले, त्यांनी पाणी काढून घेतलं. म्हणजे ज्या ठिकाणी नदी आणि समुद्र, मोठ्या नद्या समुद्राला जाऊन मिळतात त्या ठिकाणी संगम असतात आणि त्या संगमावरती आपण जाऊन जर स्नान केलं तर आपण सर्व पवित्र होतो परत एकदा, म्हणजे पुण्य सगळे आपण ते प्राप्त करून घेतो. म्हणून का माघ स्नान सांगितलंय, कार्तिक स्नान सांगितलंय महिन्यामध्ये, म्हणजे संगमावरती जाऊन त्या महिन्याभरात कधीतरी एकदा संगमावरती जाऊन स्नान केलं पाहिजे, म्हणजे आपले संपूर्ण सगळे आयुष्य पुढचं जे आयुष्य हे चांगलं जातं. म्हणून ते त्या ठिकाणी आपण तुम्हाला परत तुमच्या जागा बदलून तुम्हाला बसवलं. म्हणजे देवांची पूजा करत असताना तुम्ही तुमच्या त्या तुम्ही उजव्या बाजूला बसलेला आहात तेव्हा तुमचं स्वतःचं पूजन होतं, तेव्हा देवांचं काही हे नव्हतं, म्हणून तुम्ही फक्त त्यांच्या डाव्या बाजूला एक 5 मिनिटं येऊन बसलं आणि तुम्हाला ते आंघोळ करून तुमचं पुण्यकारक तुम्हाला ते दिलेलं आहे. ते केल्यानंतर या ठिकाणी जे 27 मातृका देवता बांधलेले आहेत, म्हणजे संपूर्ण भारतात आपल्या भारताचा विचार केला तर संपूर्ण भारतामध्ये 51 शक्तिपीठं आहेत. महाराष्ट्रामध्ये टोटल याच्यामध्ये नंतर त्याच्यानंतर 27 शक्तिपीठ आहेत आणि त्या 27 शक्तिपीठामध्ये मुख्य 3.5 पीठ आहेत ती आपली, म्हणजे तुळजाभवानी असेल, नंतर कोल्हापूर असेल, माहुली असेल, नंतर सप्तशृंगी असेल, ही यांच्या या देवींच्या जी सप्तपीठ आहेत त्यांच्यामध्ये तुमची अजून एक ती काही देवी आहे दुसरी गावदेवी असेल किंवा तुमची कुळाची देवी असेल. आता तुळजाभवानी तर आहेच आहे तुमची, ती संपूर्ण महाराष्ट्राची आहे. तर प्रत्येकाची पण काही काही देवी वेगवेगळ्या असतात, कोणीची यमाई असते, काही असते. तर हे सगळं करत असताना त्या देवींचाही तुमच्या सदैव कृपाआशीर्वाद असावा आणि सदैव तुमच्या अडीअडचणीला ती देवी तुमच्या पाठीशी उभी राहावी, म्हणून त्या ठिकाणी आपण तिला खणनाल आणि निवळी ठेवून त्याची आरती बिरती करून या ठिकाणी आपण या ठिकाणी त्याचं पूजन केलेलं आहे. ते 27 देवतांचं पूजन आहे, देवींचं पूजन आहे. त्यानंतर यांनी तुम्ही तुमच्या आईवडिलांना स्मरून नमस्कार केला, कारण हे सर्व जे काही ऐश्वर सगळं उभं राहिलेलं आहे ते सगळं ऐश्वर उभं राहण्यामध्ये त्यांच्या आपल्या आई वडील, आजी आजोबा आणि पंजोबा यांचा संपूर्ण त्याच्या मागे पाठबळ आहे आणि इथून पुढेही ते तुमच्या पाठी सदैव तुमच्या पाठीमागे असावं म्हणून त्या ठिकाणी तुमच्या आईवडिलांना स्मरून आपण ते गुरूंना स्मरून त्यांनी नमस्कार केला. त्वमेव माता पिता त्वमेव म्हटलं आपण त्यामध्ये, म्हणून त्यांना आपण ते स्मरण केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही देवा आयंतु म्हटला, म्हणजे ओंजळ घेऊन आपल्या पोटामध्ये जेव्हा आपण घेतो ते म्हणजे सगळे जे काही आहेत ते चांगले विचार सगळे दोघं हे आमच्याकडे येऊ द्या आणि आमच्याकडचे जे काही जर गुण असतील, दुर्गुण असतील, काही विचार असतील, काही पोटामध्ये काही रोग असतील, ते सगळे आमच्याकडनं निघून जाऊ दे. आणि म्हणून त्यांनी जमिनीला टीस टेकवलेली अशी, म्हणजे जमिनीला टीस टेकवली म्हणजे देवाला सांगितलं की हे जेवढं मला अंतर मोजता येईल तेवढं अंतर हे तेवढी जमीन जरी मला मिळाली तेवढी सुद्धा मी त्याच्यामध्ये समाधानी आहे. जे काही सगळं आहे सगळं देवांचं आहे, आमचं काही नाही, या ठिकाणी आमचं काही नाहीये. म्हणून देवाला ती शेवटची जमिनीला प्रार्थना केली आणि क्षमा मागितली, कारण आपण पदोपदी आपण जे काही पाय ठेवत असतो, काही बोलत असतो, काही वाचत असतो, काही बघत असतो, काही रागवत असतो. हे 99 आपल्या सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण 99 दोष करत असतो. आणि हे 99 दोष करत असताना त्यातनं जर एकदा मुक्ती करायची असेल तर त्याच्याकरता एवढ्या गायी दान करायला सांगितलं. आणि तेवढ्या गायी दान केल्यानंतर त्यांना वर्षभर पुरेल एवढं ते धान्य त्यांचं चारा वेरा द्यायला सांगितलेलं आहे. आणि ते चारा देत असताना त्यांना तेवढी जमीनही द्यायला सांगितलेली आहे. म्हणजे आपण जे काही 99 पापं करत असतो ठेवतो, मग तिथे काय आपण क्षमा मागतो, आपण ती प्रार्थना करून मागितली तर, नाहीतर आपण तसंच उठतो, चालायला सुरुवात करतो. आता समजा इथनं चालतोय तर या चालत असताना इथे बारीक किडे असतील, काही असतील, काय तर त्याचे आपल्या पायाकडनं ते हत्या होत असते सारखी. समजा आपण एखाद्या आता मुलांना रागवतोय, तर तुम्ही शाळेत शिकवत असाल तर मुलांना रागवत असताय, किंवा मोठ्याने डोळे आपल्या घरातल्या मुलांना आपण डोळे मोठे करून बोललो तरी ते नजर दोष येत होतो. नंतर बाहेर शेजारून आपण चाललेलो जरी रस्त्याने आपण सरळ चाललोय तरी चालत असताना शेजारचे जर शिव्या बिव्या एकमेकांसोबत भांडत असतील तर ते आपल्या कानावरती पडत असतात, त्यामुळे ते पण दोष आपल्याकडे येत आहेत. किंवा आपण गाडी चालवत असतो, गाडी चालवत असताना आपल्याला एखादा असा एकदम टू व्हीलर फोर व्हीलरवाला एकदम कट मारून जातो, मग आपण आपल्या मनामधनं त्याला शिव्या देतो, म्हणजे मानसिक दोष झाला तो. म्हणजे असे प्रत्येक 99 दोष येते सगळे बारीक बारीक, तर त्यातनं हे सगळी मुक्तीसाठी आपण ते गायदान वगैरे सगळं सांगितलं असं म्हणून तो दोष आमच्याकडे सगळं येऊ नये म्हणून ते प्रार्थना आपण शेवटी जमिनीची केलेली. आणि तुम्ही नंतर सगळ्या तुमचं जे काय आहे ते तुमचं जी काय आजची वास्तुशांत आपण ठरवलेली त्याचंच तुमच्या जे काही गुरुजी माता समजा आलेले आहेत तर त्यांच्याकडनं तुम्ही ते सगळं आम्हाला पुढचंच कार्य आम्हाला माहीत नसलेलं कार्य सगळं तुम्ही पुढं करून द्या म्हणून ते 1 रुपया सुपारी तुम्ही माझ्या हातात दिली, म्हणजे ती सुपारी दिली थोडक्यात कामाची. कारण पूर्वीच्या ह्या दिवशी पूर्वीच्या काळामध्ये जसे असे वाडे बिडे होते, म्हणजे गुरुजींचे वाडे असेल, तुमचे वाडे असेल, तर ते तुम्ही आपण लोक त्या लोकांच्या गुरुजींच्या घरी जायचं असतं, घरी जाऊन त्यांना सांगायचं असतं की या मुहूर्त काढून द्या, हे काढून दिल्यानंतर मग या दिवशी तुम्ही आमच्याकडे वास्तुशांतीला या, आणि ते वास्तुशांत करून दिल्यानंतर मग त्यांना जे काही आपल्या त्या काळामध्ये यथाशक्ती धन धान्य गाय बे हे सगळं आपण त्यांना ते दान करत होतो, दक्षिणेच्या रूपात ते दान करत होतो. आता व्यावहारिक झालंय आपलं सगळं, त्यामुळे आपलं सगळं फोनवर चालतं <laughs> आणि व्हॉट्सअपवर चालतं, त्यामुळे व्यावहारिकदृष्ट्या आपण ते ठरवलेलं आहे. तर ते करत असताना नंतर या ठिकाणी जे वास्तुप्रतिमा आहे तर या पहिला जो चौक हे मांडलेला आहे, तर आता आपलं जे विजयाचं प्रतीक, आता वास्तू हे मांडताना आपण 4 ठिकाणी आपण 4 झेंडे लावणार होते, आपलं हे प्रतीक आहे, विजयाचं प्रतीक आहे, म्हणून ते 4 कोण्याला 4 झेंडे आपण ते त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. नंतर आपण ते बांधणार होतो आपल्या पूर्ण कंपाऊंडच्या बाजूला. नंतर ते बांधत असताना ते जे आपण मगाशी इथे वास्तुपुरुष घेतला होता, तर हा वास्तुपुरुष घेत असताना त्याच्या 61 देवता आहेत. एक घर बांधत असताना इथे 61 देवतांचं पूजन करायचं. तर 61 देवतांचं पूजन करत असताना त्या त्या दिशेला ते 61 देवता मांडायच्यात खरं, म्हणजे असं जमिनीमध्ये ठेवायचं, पण ते जमिनीमध्ये त्यांचा जो हे आहे तो मूर्तिरूपी कुठे अवेलेबल नाही, म्हणून तो त्याचं प्रतीक म्हणून त्याचं सुपाऱ्यांचं पूजन आपण त्या ठिकाणी केलंय. आणि ते पूजन करत असताना त्यांचा वास्तुपुरुष हा त्यांचा प्रतिनिधी आहे, त्यांचा लीडर आहे थोडक्यात, तो आपल्या या घराचा संपूर्ण भार त्याच्या पाठीवरती येणार आहे. म्हणून आग्नेय कोपऱ्यामध्ये त्या वास्तूचा निक्षेप करायचा असतो. म्हणून आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण तो खड्डा तिथे करून त्या वास्तू असा पालथा त्याच्यावरती त्याचं डोकं ईशान्येला आणि पाय नैऋत्येला अशा पद्धतीने आपण त्याला झोपून ठेवलेला असतो. कारण वास्तुपुरुष झोप हा कसा आहे ना, पालथा का ठेवायचा आहे, तर त्याच्यावरती असं त्या पौराणिक कथेचा हे असा अर्थ आहे की ज्या वेळेला देव राक्षस हे सगळ्यांना तो वास्तुपुरुष सगळ्यांना खात सुटलेला होता, म्हणजे पृथ्वी जे दिसेल तर तो खात सुटलेला होता. आणि मग त्याला हरवायचं कसं काय, हरवायला देव दानव इंद्र बिंद्र सगळ्यांची सभा भरली, यांना त्याला थांबवायचं कसं काय, कारण हा सगळंच खाईत सुटला होता, म्हणजे जमिनीवरती कुणी राहणार नाही, पृथ्वीवर काही राहणारच नाही. म्हणून त्याला कट कारस्थान करून त्याला हरवलेलं आहे आणि हरवलं करून त्याला पालथा पाडलेला आहे. आणि पालथा पाडला म्हणजे त्याचं तोंड जे आहे जमिनीकडे खातमध्ये आहे, म्हणून त्याला तो आपला संपूर्ण पृथ्वी त्याच्यावर डोक्यावरती आणलेली, म्हणजे पाठीवरती आणलेली, आणि त्याला सदैव त्याचा तथास्तु म्हणून आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून तो सारखी पालथा असल्यामुळे त्याला काही ही जमीन खाऊ शकत नाही ना तो, म्हणजे संपूर्ण जमीन त्याच्या पाठीवर सगळे देवकारस्थांनी करून टाकले, म्हणून तो पालथा ठेवायचा असतो, म्हणून तो वास्तुपुरुष आहे. म्हणून त्याला त्या जमिनीचं रक्षण करण्याचं काम त्याच्याकडे दिले आणि 24 तास त्याचा आशीर्वाद तथास्तु दिलेला आहे. म्हणजे जे काही आपल्या घरात होणार आहे ते सगळं तथास्तु. त्यानंतर हे दुसऱ्या ठिकाणी मांडले, हे ब्रह्मादी मंडल म्हणून मांडलेलं आहे. म्हणजे ब्रह्मदेवाचं पण या ठिकाणी आपण ते पूजनासाठी तो कलश मांडलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अष्टभैरव पण आलेले आहेत. म्हणजे या जे काही दिशा आहेत, अष्टदिशा, त्याच्यामध्ये अष्टभैरव असतात. अष्टभैरवांचं रक्षण करणे, आपल्या घराचं रक्षण करण्याचं अष्टभैरव काम करत असतात. कारण ज्या ठिकाणी आपण आता घरामध्ये जे पूजन करतोय हे सगळं देवदेवतांचं पूजन करतोय, आणि बाहेरचे जे आपले सगळा परिसर आहे त्याच्यामध्ये बाहेरच्या काही क्रूर राक्षसरूपी देवता आहेत, म्हणजे कुठल्या तर भूत प्रेत पिशाच यक्ष राक्षस वेताल शाकिनी डाकिनी हे सगळे आपल्याला त्रास देणारे देवता आहेत. तर यांचं सर्वांचं रक्षण व्हावं म्हणून ते अष्टभैरव आहेत, म्हणून ते अष्टभैरवांचं ब्रह्मादी मंडळांचं पूजन केलेलं आहे. नंतर या ठिकाणी संपूर्ण नवग्रहांच्या मूर्ती आहेत. नवग्रहांच्या मूर्ती तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला दिसेल या पहिल्यांदा मध्ये जो सूर्य आहे, म्हणजे आता या आजच्या ठिकाणी मी आता त्या आपल्याकडं मूर्ती स्वरूपात नवग्रह अवेलेबल आहेत, म्हणून त्या मूर्ती स्वरूपात आपण या ठिकाणी आपण ते आता आणलेले आहेत. म्हणजे सुपारी स्वरूपात न आणता मूर्ती स्वरूपात मांडलेले आहेत, म्हणजे आपल्याला कळू शकतं की नवग्रह कुठले आहेत, कसे आहेत. तर म्हणून मधला आहे तो सूर्य आहे, तिकडे चंद्र आहे, त्याच्या खाली मंगळ असतो, इकडे ह्या कोपऱ्याला हिरव्या ह्याच्यात असतो तो बुध असतो, पिवळ्या ह्याच्यात असतो तो गुरु असतो, नंतर त्या चांदणीवरती असतो तो शुक्र, पुढे काळा ज्याच्यात असतो तो धनुष्य तो शनी असतो. त्याच्या आजूबाजूला जे पापग्रह आहेत ते राहू आणि केतू हे दोन पापग्रह असतात. ॲक्च्युली ते पापग्रह आहेत, म्हणजे मुख्य हे ग्रह आहेत आणि त्याचे हे दोन पापग्रह आहेत.
की सगळे जे आपले जे काही फसवण्याचं फिसवण्याचं असले जे काढतात ते राहू करत असतो आणि जे आपली कुलवृद्धी व्हायची असेल तर कुलवृद्धीला केतू काम करत असतो. म्हणून हे नवग्रह या ठिकाणी आपण त्यांचं पूजन आणि त्यांचा जो परिवार आहे असं त्यांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. म्हणजे संपूर्ण कुटुंबावरती घरावरती नवग्रहाची पण अनुकूलता आपल्याला पाहिजे म्हणून नवग्रहांचं पूजन आहे. आणि शेवटी शंकराची पिंड, शंकराचं स्थान घेतलेलं ईशान्य बाजू आहे म्हणून ईशान्य बाजूला शंकराचं पूजन आपण या ठिकाणी करत आहोत. कारण शंकरांचं कशासाठी तर या ठिकाणी जे काही आपण हवन वगैरे सगळं करणार आहे तर हे त्याच्या कुठल्या तरी माध्यमातून आपण ते करत असतो, म्हणून महादेवांच्या माध्यमातून आपण ते सगळं आजचं कार्य करतोय, शांतिकर्म करतोय. शांतिकर्म म्हणजे काय तर त्याच्यामध्ये जे काही दोष घेण्याचं काम आहे सगळे स्मरण ग्रहण करण्याचं काम हे महादेवांनी केलेलं आहे, कुठल्याही बाकीच्या देवांनी घेतलेलं नाही. विष पिण्याचं म्हणजे महादेवांनीच केलेलं आहे, दुसरं कुठल्याही देवांनी केलेलं नाही पृथ्वीवरती. म्हणून महादेवांचं पूजन त्या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना जे काही देवांना आपण सगळे नैवेद्य ठेवलेले आहेत, पानं फळं म्हणजे फुलं, बेडे, पेरू, केळी, नारळ, गूळ, खोबरं, हे सगळं देवांना आपण फक्त निवेदन म्हणून दिलेलं आहे, देव काही खाणार नाही. म्हणून या देवांना सगळा प्रसाद पोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी आता जे हवन करणार आहोत तर त्या हवनामध्ये वेगवेगळ्या झाडांच्या काही आपण समिधा आणलेल्या आहेत, त्या समिधांचं त्या ठिकाणी आहुती देणार आहोत. आणि मंत्ररूपी या सर्व देवतांच्या मंत्ररूपी जी काही आहुती आपण त्या देवामध्ये देतो, आहुती अग्नीला देतो आणि त्या अग्नीतनं जो धूर तयार होईल आणि तो धूर संपूर्ण परिसरामध्ये हवेमध्ये मिक्स होऊन जाईल, तो देवांना त्यांचं जे माध्यम आहे पोचवण्याचं अग्निमार्फत. आणि कुठली पण गोष्ट जी आहे ते आपण एखाद्या अग्नीला दिली तर त्याचं पूर्ण भस्म होतं, राख होते. म्हणजे जे काही आपले दोष आहेत हे आपण मंत्ररूपी ज्या अग्नीला देणार म्हणजे ही वास्तूमध्ये आपण जे काही राहणार आहोत तर ती आपली सुखकारक समृद्धपूर्वक असावी आणि मिळावी म्हणून त्या ठिकाणी आपण तो हवन करणार आहोत. हवन करत असताना ज्या ज्या देवांना आता नैवेद्य दिले, नंतर तो आपण जो भात शिजवलेला आहे तो भात नंतर आपण असा त्याच्यावरती गुलाल बिलाल सगळं करून तो असा तो तयार करणार आहोत. म्हणजे मांसाहार सगळा असा तो तयार करणार, रंगरंगोटी रक्तपित्त असा करणार आहोत. म्हणजे जसं देवांना नैवेद्य दिले तसे बाहेरचे तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे अष्टदिक्पाल देवता आहेत तर त्यांना पण आजच्या दिवशी नैवेद्य, म्हणजे सगळ्यांना तृप्त करून द्यायचं आहे आपल्याला. जसे पाहुण्यांना आपण तृप्त करून सोडणार आहे तसं देवदेवतांना पण सगळ्यांना तृप्त करून सोडायचे, म्हणून तो तो नैवेद्य आपण नंतर तो आपण सगळं एक तुमचं सगळं हवन सगळं झालं की आपण तो बाहेर नेऊन ठेवणार आहे, म्हणजे त्यांचा नैवेद्य आहे तो. कारण त्यांना आजच्या दिवशी आपण काही नॉनव्हेज किंवा राक्षस जे आहेत ते सगळे राक्षस आहेत, त्यांना आपण नॉनव्हेज नैवेद्य देणार नाही आहोत, म्हणून तो त्यांना फसवण्याकरता तो करून तिकडे ठेवणार, बाहेर ठेवणार आहोत. आणि जे दिवे कणकेचे गेलेले आहेत, जसं देवांना आपण हे धातूचे दिवे लावतो तशा बाहेरच्या ज्या देवता आहेत सगळ्या तर त्यांना आपण गव्हाच्या पिठाचे दिवे लावायचे असतात, म्हणून ते गव्हाच्या पिठाचे दिवे आपण या ठिकाणी लावणार आहोत. हे सगळं झाल्यानंतर मग आपलं आता 10 मिनिटांनी तुम्हाला सुट्टी आहे आणि म्हणून आजच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आपण करत नाही.
कारण वास्तुशांत करतो हे आपलं आपल्या दोषाचं काम करत असतो. आणि सत्यनारायण पूजा हे व्रत आहे आणि हे व्रत करत असताना आपण रोज म्हटलं तरी सत्यनारायणाची पूजा करू शकतो. कारण वास्तुशांत आपण रोज रोज एवढी करत नाही.
नाही.
घर आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा होतं तेव्हाच आपण ती वास्तुशांत करतो. आणि शास्त्राप्रमाणे जसं सांगितलंय की 12 वर्षानंतर, प्रत्येकी 12 वर्षानंतर परत एकदा त्या घराची वास्तुशांत करावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कारण 12 वर्षानंतर काय असतं, त्या 12 वर्षात त्या घरामध्ये विविध काहीतरी अभौतिक घडत असतं किंवा काहीतरी आपल्या ह्याच्यामधनं घडून असतं, आपण काहीतरी चेंजेस करत असतो, तोडफोड करत असतो. या सगळे परत ते दोष त्या ठिकाणी परत तयार होतात आणि ते त्याच्यातनं मुक्ती व्हावी परत एकदा, म्हणून 12 वर्षानंतर ती वास्तुशांत परत एकदा सांगितलेली. मग याच्यानंतर तुम्ही सत्यनारायण काय तो रोज म्हटलं तरी आपण करू शकतो. मग निवांत कधी तुम्हाला मनात इच्छा आली करायची असं, म्हणून आजच्या दिवशी आपण सत्यनारायण ठेवलेला नाही. असा समजा साधारणतः थोडाफार पूजेचा घोषवारा. आता एक 10 मिनटं तुम्हाला विश्रांती थोडीशी. आपल्या देवांमध्ये आरती नाही आहे.
नाही, तुळजापूरच्या
हां, फक्त हे जे पहिलं पूजन असतं, पुण्याह वाचन, जे काही आपण आजचा पुण्यकारक मुहूर्त आहे तो अजून चांगला पुण्यकारक व्हावा त्याच्याकरता केलेलं वाचन जे आहे त्याच्याकरता त्याच्यामध्ये फक्त आरती याच्यामध्ये आहे. या देवता नवग्रहाची याच्या त्याच्यात कुठलीही आरती नाही, कारण हे शांती कर्माचे देवता आहेत सगळ्या, आणि आपले सगळे दोष याच्यातनं आपले नको आहेत म्हणून ते देवतांचे पूजन करतात. म्हणून याच्यात आरती फक्त पहिल्या याच्यामध्ये, नंतर या देवतांची आरती नाही कुठे आता. हा, असं म्हणून ती आरती आहे. आता तुम्हाला पाय मोकळे आले तर विचार.
नाही, शंकेला काही जागाच नाही.
vastushanti का करावी आणि सत्यनारायण पूजा करावी का याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला मिळालीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.